नमस्कार मित्रांनो, आमच्याकडे दर शुक्रवार आणि शनिवार असंख्य लोक येतात आणि मला परत रिपिटेटिव्ह आमच्या कोंबडी पालनाबद्दल सेम प्रश्न विचारतात. ते प्रश्न कमी करण्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवतोय. आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी कोंबडी पाळण्याचा शेडचा खर्चापासून, प्रत्येक म्हणजे खाद्याच्या खर्चापासून, माझं टोटल मॉडेल कसं प्रकारे हे सगळं रोटेशन होतं, हे सगळं एकत्र एक्सप्लेन करणार आहे. तर चला बघूया. माझ्याकडे बघा 4000 स्क्वेअर फीटचे दोन प्लॉट आहेत, दोन प्लॉट कोंबडी पालनामध्ये. तर साधारण मी इथे ड्रॉइंग काढलाय, ड्रॉइंग फार व्यवस्थित नाही पण बघा, हे 100 फूट बाय 40 फूट असा हा प्लॉट आहे. 100 फूट बाय 40 फूटवर जर दर 8 फुटावर आम्ही एक अँगल रोवलेला आहे. तो अँगल म्हणजे आपला 20 फुटी अँगल असतो, त्याला कापून दोन पार्ट करायचे आणि 10-10 फुटाचे अँगल इथे रोवायचे. त्यामध्ये 1 बाय एसची गॅल्व्हनाइज मेश लावलेली आहे. तर साधारण 6 बंडल 4 फुटाचे आणि 6 बंडल अजून 4 फुटाचे, असे 4 आणि 4 असे मिळून 8 फूट केलेलं आहे. आणि ही टोटल 280 फूट लांबीची फेन्स बनवली आहे. त्या फेन्सचा साधारण खर्च 30 ते 35 हजार रुपये तुम्हाला आला पाहिजे, अँगल आणि मेश सकट. ओके. त्यानंतर आतमध्ये मी 16 फूट बाय 40 फुटाचं माझं कोंबडीचं शेड बनवलं आहे, ते तुम्ही येऊन बघू शकता. या 16 फूट बाय 40 फुटाचं शेड बघा, इथे तुम्हाला एक्सप्लेन करतोय मी की हे 6.5 फुटाची उंची आहे, मध्ये 8.5 फुटाची उंची आहे आणि वरून पत्रा टाकलेला आहे आणि दोन्ही बाजूला रॅक्स करून बादल्या लावलेल्या आहेत. अशा प्रकारच्या रंगाच्या बादल्या तुम्हाला 30 ते 40 रुपयामध्ये मार्केटमध्ये मिळतात आणि भंगारवाल्याकडून विकत घेतलं स्वच्छ केलेल्या बादल्या तर जो 60-70 रुपयामध्ये तुम्हाला मिळतील. अशा बादल्या लावून ही शेड बनवली आहे. या शेडचा खर्च तुम्हाला 60,000 ते 70,000 रुपये येणार आहे. साधारण 1 लाखामध्ये हा पूर्ण सेटअप तुमच्याकडे तयार होणार आहे. असे दोन सेटअप तुम्हाला बनवायचे, दोन सेटअप 4-4 हजार स्क्वेअर फीटच्या दोन जागा तुम्हाला बनवायचे आहेत. साधारण 10 गुंठे जमीन तुमच्याकडे पाहिजे, म्हणजे 8 गुंठ्यामध्ये हे होईल आणि 2 गुंठ्यामध्ये तुमचा तिथला जो माणूस आहे केअर टेकर तो राहू शकेल. आता या 4000 स्क्वेअर फीटमध्ये तुम्ही बघा की 4 स्क्वेअर फुटात एक कोंबडी आपल्याला पाळायची. पण कशी पाळायची, तर सुरुवातीला आपण 1000च्या वर कोंबड्या घेणार आहे, म्हणजे पिल्लं घेणार आहे. तर साधारण बघा 4 स्क्वेअर फुटात एक पिल्लू अशा याने 4000 स्क्वेअर फीटमध्ये 1000 पिल्लं बनवतात. नंतर हे 1000 पिल्लं मोठं घ्यायला आपल्याला 55 रुपये साधारण पिल्लाची कॉस्ट येईल. तुम्हाला ट्रान्सपोर्ट हे सगळं धरून म्हणजे 30-35 रुपयात पिल्लू मिळतं, पण ट्रान्सपोर्ट सगळं धरून 55 रुपये आपण कॉस्ट धरली तर. आणि तुम्ही काय करणार आहे, 1066 पिल्लं घेणार आहे, कारण काय 6% आपण मृत्यू दर ठरवलाय, मॉर्टॅलिटी ठरवली, तर 6% म्हणजे 6% पिल्लं तुमच्यातली मरणार आहेत असं विचार करा तुम्ही. तर त्या दृष्टीने आपण 1066 पिल्लं घेणार आहे आणि नंतर त्या 4000 स्क्वेअर फीटच्या फार्ममध्ये आपण सोडणार आहे. ह्या क्लोज स्पेसमध्ये सोडणार आहे, त्यांना हवा तिथे फिरता येणार आहे.
तर ह्या पूर्ण फार्ममध्ये आपल्याला 5 बाय 5 वर हादग्याची लागवड करायची आहे. म्हणजे त्या हादग्यामध्ये आपली पिल्लं सुरक्षित राहतात, वरून घार अशी डाईव्ह करून पिल्लं पकडू शकत नाही. तर ते हदग्याची लागवड मी इथे दाखवलेली नाही आहे, पण तुम्हाला 5 बाय 5 वर करायची आणि इथे पिल्लं सोडायचे. तर 1066 पिल्लं, 6% पिल्लं जगणार नाहीत असं आपण धरून चालू. फीड कन्व्हर्जन रेशो 2.2 मिळतो तुम्हाला कावेरी किंवा अशा प्रकारच्या बर्ड्सला. तर तसं 2 किलो वेट व्हायला तुम्हाला साधारण 4.4 kg किंवा 4-4.5 किलो अन्न त्यांना द्यायला लागेल. या फीडला साधारण 1650 रुपये लागतात 33 किलो, सॉरी 50 किलोच्या फीडला, म्हणजे 33 रुपये प्रति किलो हा तुम्हाला रेट पडतो. आता बघा, जे 1000 पिल्लं आपण वाढवत होतो ते साधारण 18 ते 19 आठवड्यामध्ये तुम्हाला त्यांचा एक 1800 ते 2000 किलो म्हणजे 2000 ग्रॅमचा वेट मिळून जातो. तर आपल्याला काय करायचं, 450 किलो मीटसाठी म्हणजे मांस विक्रीसाठी म्हणून विकून टाकायचे. तर आपण इथे कॅल्क्युलेशन करूया की 2 किलोचं पिल्लू धरलं आपण, म्हणजे 2 किलोची कोंबडी धरली आपण इथे, 200 रुपयाचा रेट आपण मिळाला, कारण आपण प्रायव्हेटली विकतो, आपण होलसेलमध्ये विकत नाही, आपण लोकांना विकतो. आणि 450 रुपयाचं, 450 पिल्लं टोटल आपल्याकडे पक्षी आहेत. तर 450 गुणिले 2 गुणिले 200 हे 1,80,000ची आपण इथे विक्री केली. त्या 1,80,000मध्ये तुम्ही लक्षात घ्या की तुम्हाला ही शेड बांधायला 1 लाख रुपये खर्च आला होता आणि पिल्लं विकत घ्यायला साधारण 55-58 हजार रुपये खर्च होणार आहे. तर तो सगळा खर्च तुम्हाला पहिल्याच टप्प्यामध्ये तुमचा इथे भरून निघतोय, तेवढा खर्च फक्त. ओके, नंतर आपण उरलेली 550 पिल्लं आहेत त्यांना वाढवत नेणार आहे 6 महिन्यापर्यंत, म्हणजे 5.5 ते 6 महिन्यापर्यंत. आणि आपण धरूया की कावेरी हे साधारण 180 अंडी देते, पण आपण 160च पकडली वर्षाला, 160च्या अर्धी म्हणजे 80 पकडली. तर 80 अंडी, 550 कोंबड्यांची 80 अंडी तुम्ही 6 महिन्यात कलेक्ट केलीत तर 80 अंड्यांचं 44,000 अंडी तुम्हाला मिळाली. आणि 13.5 रुपयाचा ॲव्हरेज रेट धरूया जो मला मिळतो स्वतःला, 13.5 रुपयाचा ॲव्हरेज रेट जो कमी आणि जास्त म्हणजे उन्हाळ्यात कमी होतो, थंडीत जास्त होतो. तर डायरेक्ट विकतोय म्हणून होलसेलरकडे आपण जाणार नाहीये, तर 5,94,000ची तुम्ही अंडी विकाल. त्यानंतर आपण अंड्याचं पॅकेजिंग आणि ट्रान्सपोर्ट कॉस्ट असे धरूया की पॅकेजिंगला 2 रुपये प्रति डझन खर्च येतो, साधारण 15-1 हजार रुपये या अंड्यांवर खर्च जाईल. आणि 36,500 रुपये तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन लागतील. साधारण मी धरलंय की 100 रुपये तुमच्या शेतातून शॉपपर्यंत आणायला लागतात तुम्हाला अंड्यांना, कारण आमची भाजी, अंडी आणि दूध एकत्र येतं, त्यामुळे आम्हाला तो आहे, तुम्ही ह्याच्यात जास्त खर्च धरू शकता. तर साधारण 51,000 रुपये त्याच्यावर खर्च होईल, 51,000-51,500.
आणि नंतर तुम्ही समजा तिथे माणूस कामाला ठेवला असेल, 10,000 रुपये त्याचा पगार, नंतर इलेक्ट्रिसिटी म्हणजे विजेचा खर्च 2,000 रुपये, इतर खर्च 2,000 रुपये. आम्ही कुठल्याही प्रकारचं लसीकरण किंवा हे करत नाही, त्यामुळे त्याचा खर्च आम्ही धरलेला नाही. आणि कोंबड्यांची किंमत पण इथे, पिल्लांची किंमत पण इथे लावली तर 1,68,000 रुपये तुमची ही किंमत झाली आणि हे 51,000 असं मिळून 2,78,000 रुपये तुम्ही खर्च करता या बेसिक याच्यावर. यापुढे तुम्ही काय करताय, 6 महिने ह्या कोंबड्यांनी अंडी दिली, 6 महिने की या कोंबड्यांना पण आपण विकून टाकतोय, अंडी दिलेल्या कोंबड्यांना पण. म्हणजे बघा 2.2 kgची साधारण कोंबडी तेव्हा होईल ती 2.2 kg आणि 550 कोंबड्या गुणिले 200 म्हणजे 2,42,000मध्ये तुम्ही अंडी देणाऱ्या कोंबड्या सुद्धा 6 महिन्यांनी विकून टाकता. म्हणजे पहिले 6 महिने त्यांना वाढवताय, म्हणजे पहिली 6 महिने तुम्ही त्यांना वाढवताय, पुढची 6 महिने तुम्ही त्यांच्याकडून अंडी घेताय आणि म्हणजे पूर्ण 1 वर्षाची कोंबडी झाली की तुम्ही त्याला विकून टाकताय. त्यामुळे तुम्हाला 2,42,000 रुपये त्या कोंबड्या विकून तुम्हाला इथे येणार आहेत. इथे असं म्हणून तुम्हाला टोटल पैसे जे येणार आहेत ते 10,16,000 रुपये येणार या फार्ममधून. ओके, आणि याच्यामध्ये तुम्हाला खाद्याची किंमत काय येणार आहे, तर खाद्याची कॉस्ट बघा, तर 450 मांस विक्रीसाठी ज्या कोंबड्या केल्या होत्या त्यांना एकंदर 4.4 kg म्हणजे 4.5 किलो साधारण प्रति कोंबडी धरलं तर 145 रुपयाचा प्रति कोंबडी खर्च होतो, तो धरून 65,000 त्यांचा खर्च होणार आहे. आणि लेअर म्हणजे अंडी घालणाऱ्या कोंबड्यांना 808 रुपये प्रति कोंबडी खर्च होतो, तो धरून तुम्हाला 4,44,635 रुपये 75 रुपयाचा खर्च येणार आहे. असं म्हणून 7,88,000 तुम्ही खाद्यावर खर्च करताय. तर हा खाद्याचा खर्च, हा खर्च 2,78,000 खर्च हा सगळा वजा केला तुम्हाला 2,27,000 रुपये या एका फार्ममधून मिळत आहेत, काही न करता, म्हणजे माणूस लावून. सुरुवातीला मी बोललो होतो आपल्याला असे 2 फार्म करायचे. आता हे 2 फार्मचं काम कसं चालेल सांगतो. जेव्हा पहिल्या फार्ममध्ये तुम्ही पिल्लं टाकाल, ती 6 महिन्यावर अंड्यावर आली आणि मधली विकली गेली की 6 महिन्यावर ही पिल्लं अंड्यावर आली की दुसऱ्या फार्ममध्ये पिल्लं टाकायचे तुम्हाला. मग पहिल्या फार्मची पिल्लं 6 महिने त्यांनी अंडी दिली आपल्याकडे की दुसऱ्या फार्मची पिल्लं 6 महिन्यांनी अंड्यावर येतात, तेव्हा ही अंडी देणारे कोंबड्या तुम्हाला विकून टाकायच्या आणि त्या अंड्यावर येत आहेत ना, मग त्यांना त्यांच्यापासून अंडी घ्यायला सुरुवात करायची. नंतर परत तुम्हाला पहिल्या फार्ममध्ये नवीन बॅच टाकायची. अशी दर 6 महिन्याच्या अंतराने एक नवीन बॅच तुम्हाला टाकत राहायचंय. मग एकाच प्रत्येक फार्म हा पहिला त्याच्या काही ह्याच्यातून तुमचा खर्च पूर्ण बाजूला काढणार आहे, तुमचा कोंबडी फार्म फुकट होणार आहे. आणि नंतर हीच सायकल तुम्ही चालू ठेवलीत तर तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये ह्याच्यातून नफा घेता येणार आहे.
याच्यामध्ये तुम्हाला अजून काय काय करता येतं, तर ह्याच्यामध्ये मी प्युअर अँड प्युअर फक्त बाहेरून खाद्य विकत आणलं असं कॅल्क्युलेशन केलं आहे. आमच्याकडे भाज्याही असतात, आमच्याकडे शेवग्याची पानं असतात, हादग्याची पानं असतात, आमच्याकडे बियर फॅक्टरीचं वेस्ट मिळतं, आमच्याकडे माशांवरच्या अळ्या मिळतात. ह्या सगळ्या करून आम्ही अजून ह्याच्यातला खर्च कमी करू शकतो. दुसरं, अंड्यातले पिल्लं आम्ही स्वतः काढतो बऱ्याच वेळा, तर या पिल्लं स्वतः काढल्याने त्याच्यातला तो खर्च आमचा कमी होतो. दुसरं, आम्ही थेट विक्री करताना ग्राहकाला विक्री करतो तेव्हा जास्त प्राईसमध्ये विक्री करतो, तेव्हा त्यातून आम्हाला एक वेगळा नफा मिळतो. असं सगळं कॅल्क्युलेट केलं तर तुम्हाला हा जो नफा आहे हा वाढवता येईल आणि ह्याच्यातून व्यवस्थितप्रमाणे तुमचं अर्थार्जन तुम्हाला करता येईल. ह्याच्यामध्ये काही प्रश्न असल्यास माझा असा सल्ला राहील की तुम्ही स्वतः माझ्या फार्मला व्हिजिट करा आणि तिथे येऊन मला प्रश्न विचारा, कारण प्रत्येक कमेंटचं उत्तर मला ऑनलाईन देणं शक्य होणार नाही. धन्यवाद. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला आहे. हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि ज्यांना कोंबडी पालन करायचं आहे त्यांना मदत करा.